नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सगळे पक्ष, सगळे नेते, कार्यकर्ते हे सगळे प्रचाराला लागलेले आहेत. हे एकूणच सगळीकडे निवडणुकांचं वातावरण आपल्याला दिसून येतं. जिकडे तिकडे सगळ्या निवडणुकीच्या संदर्भातल्याच बातम्या येतात आणि अशा सगळ्या या परिस्थितीमध्ये, निवडणुकीच्या सगळ्या वातावरणामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीने सुद्धा उडी घेतलेली आहे. म्हणजे अर्थात त्यांनी काही निवडणुकीमध्ये भाग घ्यायचा ठरवलेलं नाही, पण त्यांनी एक आव्हान दिलेलं आहे आणि एका अर्थाने आवाहनसुद्धा केलेलं आहे. ते म्हणजे ज्योतिषशास्त्रामधले जे तज्ज्ञ आहेत किंवा जे ज्योतिषी आहेत, जे नियमितपणे लोकांचं भविष्य सांगत असतात, ज्योतिष सांगत असतात, तर त्यांना त्यांनी आव्हान दिलेलं आहे की लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी काही प्रश्नांची जर उत्तरं दिली, अचूक उत्तरं दिली, अचूक त्यांनी भविष्य वर्तवलं त्याचं, तर त्यांना एकवीस लाख रुपयांचं इनाम किंवा बक्षीस देण्यात येईल. आणि त्या संदर्भातल्या बातम्या विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत. आता हे एकवीस लाख रुपयांचं इनाम जे आहे ते असंच मिळणार नाही आहे. तुम्हाला त्यासाठी स्पर्धेत उतरावं लागेल, स्पर्धेत भाग घ्यावा लागेल आणि त्यासाठी पाच हजार रुपयांचा धनादेश हा त्यांनी त्या बातमीमध्ये दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे आणि मग तुम्ही स्पर्धेत उतरणार आहात. आणि स्पर्धेमध्ये मग तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. मग हे कोण जिंकणार आहेत, नरेंद्र मोदी जिंकतील का, राहुल गांधी जिंकतील का, कंगना राणावत जिंकेल का, किंवा कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतं पडणार आहेत, सगळ्यात कमी मतं कुठे पडतील, सगळ्यात जास्त मतं कुठे पडतील वगैरे असे सगळे निवडणुकीशी संबंधित असे सगळे प्रश्न जे आहेत ते त्यांनी त्यात उपस्थित केलेले आहेत. त्यांची अचूक उत्तरं द्यायची ज्योतिषांनी आणि ती अचूक उत्तरं दिली की मग त्यांना एकवीस लाख रुपये देण्यात येतील. आता अर्थात त्याचा सगळा जो काही निकष आहेत त्याचे ते सगळेच काय त्या बातमीमध्ये नाही आहेत. कदाचित त्याचा फॉर्म असेल, त्यांची वेबसाईट असेल किंवा ते माहिती उपलब्ध करणार असतील, त्याच्यात सगळे नियम आणि सगळ्या अटी ज्या आहेत ते त्याच्यात येतीलच. पण अशा पद्धतीने ही स्पर्धा जी आहे, एक प्रकारचं आव्हान त्यांनी ज्योतिषांना दिलेलं आहे. आता मुळातच हे आव्हान देण्यामागचं कारण स्पष्ट आहे की ज्योतिषशास्त्र ही अंधश्रद्धा आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकांना फसवलं जातं, लोकांची धूळफेक केली जाते, या पद्धतीचा विचार असल्यामुळे हे आव्हान दिलेलं आहे की बघूया किती जण आव्हान स्वीकारतायत. आव्हान स्वीकारलं तर त्याच्यात जर ते फेल गेली तर बघा ज्योतिषशास्त्र ही कशी अंधश्रद्धा आहे, ज्योति ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून असे काहीच अंदाज खरे ठरत नाहीत, हे सांगायला अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे येईलच आणि त्यासाठीच हा प्रयत्न आहे. अर्थात हा जो प्रयत्न आहे हा एक प्रकारचा वेडेपणा असल्यासारखंच वाटतं. म्हणजे मुळातच तुम्हाला अंधश्रद्धा जर घालवायची असेल समाजामधली तर त्यासाठी अशा स्पर्धा आयोजित करून तर अंधश्रद्धा जात नाही.
आणि ज्योतिषशास्त्र ही अंधश्रद्धा आहे असं जर वाटत असेल तर त्याच्यामधनं खरोखरच कोणाचं काही नुकसान होतंय, कोण पीडित आहे त्याच्यामध्ये, कोणाची प्रचंड फसवणूक झालेली आहे, तर तुम्ही जरूर त्यासाठी काम करा, त्या पीडिताला न्याय मिळवून द्या, ते करू शकता तुम्ही. त्यासाठी मैदानात उतरावं लागेल, विविध ठिकाणी जाऊन अशा पद्धतीने काय झालं असेल तर ते विचारा. पण ज्योतिष हे एक शास्त्र आहे असा अनेकांचा दावा आहे, अनेक जण त्याचा अभ्यास करत असतात, ते आपापल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करून त्याविषयीची जी काही गणितं मांडतात, जे काय आडाखे मांडतात, अंदाज मांडतात, ते त्यांचं काम आहे, ते ते करतात. तो अधिकार कोणी त्यांच्याकडून हिरावून घेतलेला नाही किंवा सरकारने कुठेही असं म्हटलेलं नाही की ज्योतिषशास्त्र अंधश्रद्धा आहे. उलट अनेक ठिकाणी त्याचे अभ्यासक्रम आहेत, अनेक ठिकाणी ते शिकवलं जातं, अनेक ठिकाणी त्याविषयी माहिती दिली जाते, अनेक जण आपापल्या पद्धतीने लोकांना त्यांचं भविष्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आता त्याच्यामध्ये फसवणूक होत असेल तर तुम्ही नक्की त्याच्यात लक्ष घालू शकता, पण ज्योतिषशास्त्र ही अंधश्रद्धा आहे हे तुम्ही जर ठरवलेलं असेल तर त्यासाठीच ते सिद्ध करण्यासाठी तुम्ही स्पर्धा लावलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. कारण ज्योतिषशास्त्रावर जर तुमचा विश्वासच नाही आहे, ज्योतिषशास्त्र ही पूर्णपणे अंधश्रद्धा आहे असं तुमचं म्हणणं असेल तर ही स्पर्धा लावून तुम्ही ज्योतिषांना आमंत्रित करण्याची काय आवश्यकता आहे? आणि ज्योतिषी जे आहेत ते का म्हणून या स्पर्धेमध्ये येतील? त्यांनी का म्हणून तुम्हाला सिद्ध करून दाखवावं? काय कारण आहे? ज्योतिषांना काही वेळ जात नाहीये की बाबा चला यांनी स्पर्धा घेतली, कोणीतरी एक स्पर्धा घ्या, आम्हाला सिद्ध करायचंय, अशी त्यांना कोणती आवश्यकता नाही. अनेक ज्योतिषी हे आज यूट्यूबच्या माध्यमातून, वेगवेगळ्या मंचांच्या माध्यमातून आपलं जे काही त्यांच्याकडे ज्ञान आहे ज्योतिषशास्त्राविषयी ते सांगत असतात. यूट्यूबवर अनेक असे ज्यो ज्योतिषी आहेत, हिंदीमध्ये सांगणारे आहेत, मराठीत आहेत, वेगवेगळ्या भाषांमध्ये सांगणारे आहेत. ते आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज व्यक्त करत असतात. अनेक ज्योतिषी असे आहेत जे निवडणुकांबद्दल सांगत असतात, अनेक ज्योतिषी असे आहेत जे राजकारण्यांबद्दल सांगत असतात की काय होणार आहे, कोणता राजकारणी काय कोणत्या निवडणुकीत पडेल, कोण सत्तेवर येईल, कोण पंतप्रधान होईल, कोण मुख्यमंत्री होईल, हे अंदाज अनेक जण व्यक्त करत असतात. आणि त्यांचे यूट्यूब चॅनल जे आहेत ते प्रचंड लोकप्रिय सुद्धा असतात, कारण लोकांना ते आवडतं कोण काय अंदाज व्यक्त करतोय. त्यातल्या अनेकांची जी मतं असतात ती मतं जर तो ज्योतिषी व्यक्त करत असेल, ते अंदाज सांगत असेल तर त्यांनाही ते आवडतं की अरे वा, मी माझ्या मनात होतं नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत आणि या व्यक्तीने तो अंदाज व्यक्त केला होता, लोकांना ते आवडतं. एखाद्याला ते आवडत नसेल आणि नेमका तोच अंदाज तो ज्योतिषी व्यक्त करत असेल तर त्याला तो ज्योतिषी आवडू लागतो. त्यामुळे याच्यामध्ये श्रद्धा अंधश्रद्धा असण्याचा काही प्रश्नच नाही. त्यांच्याकडे जे काही ज्ञान आहे, त्यांच्याकडे अंदाज व्यक्त करण्याचं जे एक समजा त्याच्याकडे कौशल्य असेल, त्याच्याकडे काही तर्कशास्त्र असेल आणि तो ते व्यक्त करत असेल तर त्याच्यातून काहीच होऊ शकत नाही. तो यूट्यूब चॅनल त्याचा प्रसिद्ध होईल, त्याचा लोकांनी बघावं की न बघावं ह्याच्यावर सुद्धा त्याचं नियंत्रण नाही. लोकांना समोर आलं तर लोक बघतील, लाईक करतील, आवडेल, त्याच्या प्रतिक्रिया देतील किंवा पुढच्या वेळेला बघणार नाहीत.
पण ही स्पर्धा ठेवण्यामागचं कारण काय हा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे केवळ एक प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न आहे का, की आता लोकसभा निवडणूक आहे, सगळीकडे चर्चा चालू आहेत, तर मग एक स्पर्धा ठेवून देऊया. तर मुळात हा प्रश्न आहे की या लोकांनी तुमच्या या स्पर्धेमध्ये भाग का घ्यावा, काय गरज आहे त्यांना? आणि त्यापेक्षा ज्योतिषांबद्दल एवढं हे करण्यापेक्षा, ज्योतिषांची स्पर्धा ठेवण्यापेक्षा राजकीय अभ्यासक, विश्लेषक जे स्वतःला बुद्धिमंत म्हणवतात, विचारवंत म्हणवतात, ज्यांनाच सगळं राजकारणातलं कळतं, असे अनेक लोक आहेत. अगदी राजकीय नेते सुद्धा आहेत, ते सुद्धा भविष्य रोजच्या रोज व्यक्त करत असतात. त्यांच्याच बातम्या या सगळ्या, ही जी बातमी आता आलेली आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीची, त्याच्या आजूबाजूला अनेक अशा बातम्या आलेल्या आहेत भविष्य व्यक्त करणाऱ्या आगामी निवडणुकांमधलं. त्यांच्यासाठी ती स्पर्धा आयोजित करायची. संजय राऊतच आता हल्ली म्हणाले की दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदी हे त्या पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर नसतील. केवढं मोठं भविष्य सांगितलं बघा त्यांनी. उद्धव ठाकरे सांगत असतात की दोन हजार चोवीसमध्ये आम्हीच जिंकून येणार, त्यांना एकशे ऐंशी जागा मिळणार भारतीय जनता पार्टी किंवा एन डी एला, आणि आम्हाला तीनशे जागा मिळणार. काही सगळेजण प्रत्येकजण आपापलं भविष्य सांगत असतो आपापल्या पद्धतीने, आपल्याला आवडेल तसं, आपल्या समर्थकांना आवडेल तसं. मग त्यांनाच आव्हान देता येईल किंवा संजय राऊत, उद्धव ठाकरे यांना आव्हान आहे आमचं, किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आव्हान आहे, त्यांना आव्हान द्या की त्यांनी जे काही ज्योतिष सांगितले ते जर खरं ठरलं तर त्यांना एकवीस लाख देऊ. कारण ते जे अंदाज व्यक्त करतायत ते पण काहीतरी त्यांची स्वतःची गणित असतील, स्वतःचे विचार असतील, त्यातून ते मांडतायत. त्यांनी काय ते निवडणुकीचं शास्त्र शिकलेले असतील, ते मतदारांच्या मानसिकतेचं शास्त्र ते शिकलेले असतील, जाणत असतील, अनेक दिव वर्षांचा अनुभव असेल म्हणून त्यातूनच ते अंदाज व्यक्त करतायत ना. मग त्यांच्यासाठी स्पर्धा ठेवा खरं तर, आणि फुकट स्पर्धा ठेवा. काही पाच हजार रुपये न घेता त्यांना सांगा की तुम्ही तुमचा अंदाज आला तर तुम्हाला एकवीस लाख देऊ, नाहीतर मग त्यांचा अंदाज चुकला तर ती सुद्धा एक अंधश्रद्धाच म्हणायला पाहिजे. आणि एकूणच निवडणुकीमधली सगळी जी वाक्य असतात प्रचारामध्ये येणारी, ही सगळी अंधश्रद्धाच असते ना. आपापले पद्धतीने लोक सांगत असतात, किंवा त्याला श्रद्धाही म्हणता येईल की माझी श्रद्धा आहे की मा मी जिंकणार म्हणून, माझी श्रद्धा आहे की मतदार मलाच म मत देणार म्हणून. तसे ते भविष्यवेत्ते जे आहेत किंवा ज्योतिषशास्त्र सांगणारे आहेत हे सुद्धा आपापल्या पद्धतीने अंदाज व्यक्त करतात. तेव्हा निष्कारण अशा पद्धतीचं स्पर्धा घेऊन आपण आपलंच हसं करून घेतो आणि ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीने करून घेतलेलं आहे.
त्यापेक्षा या सगळ्या राजकारण्यांचीच एक स्पर्धा घ्या, त्यांची जी काही भविष्य वर्तवलेली आहेत त्यांनाच एकवीस लाख रुपये द्या. संजय राऊत यांना एकवीस लाख रुपये देऊ आम्ही, त्यांचं जर खरं आलं भविष्य तर, अशीच एक घोषणा करून टाका. तुम्हाला काय वाटतं या संदर्भात हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.